काय मंडळी, बरं आहे ना? अहो, टायटल मध्ये साताऱ्यावरून आपल्याकडं आलेले पाहुणे, आता ते कशासाठी आलेले, का आलेले आहे, आपण बोलू त्यांच्या बरोबर, सविस्तर चर्चा करू. पण आपल्याला हा जो व्हिडिओ आहे, खरंच बोलतो, पुन्हा एकदा सांगणार मी, पाठीमागचा व्हिडिओ नाही बघितला असाल तर प्लीज पाठीमागचा व्हिडिओ पण जाऊन बघू शकतात. दहा लाखामध्ये इंडिपेंडंट हाऊस, अहो अकरा लाखामध्ये इंडिपेंडंट हाऊस, बारा लाखामध्ये इंडिपेंडंट हाऊस, त्यासाठी ही माहिती असणार आहे. आणि हे जे पाहुणे आलेले त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. पण तुम्हाला एक काम करायचंय, व्हिडिओ संपूर्ण बघायचंय आणि नवीन आले असाल तर तो बटन, सबस्क्राईबचा बटन आणि बेल घंटी आणि एक कमेंट करायचं की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आम्हाला बघतात, तर प्लीज तेवढं करा आणि व्हिडिओ सोडू नका. खूप महत्वाचा हा विषय आहे एक घराचा आणि पुण्यापासून अगदी जवळचा, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune property views real इस्टेटचे चॅनल. तुम्ही जे बघायला आले टायटल मध्ये किंवा तुम्ही स्टार्टिंगला जे बघितलं अकरा लाखाला, बारा लाखाला, अरे हो दहा लाखाला सुद्धा इंडिपेंडेंट हाऊस आणि अगदी पुणे हडपसरच्या उरली कांचनच्या जवळ. तर हे कुठं आहे, काय आहे आणि हे आपल्याकडे साताराचे पाहुणे आलेले आहे, कशासाठी आलेले आहे, का आलेले आहे, ह्याच्याबद्दल पण जाणून घेऊ. मंडळी, एकच रिक्वेस्ट असणार आहे की नवीन आला असाल तर तो बटन सबस्क्राईबचा बटन दाबवा, कारण की काय होतं लोकांना व्हिडिओ भेटत नाही. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये डायरेक्टली आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो त्याला पण क्लिक करा आणि त्या ग्रुपमध्ये एंट्री करा. ओके. आणि अजून एक बोलतो मी तुम्हाला की आज Pune Property Views वर हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे आणि पाहुण्यांबरोबर आपण बोलणारच आहे. तर थोडंसं शाहिदकडून, शाहिद भाऊकडून मी कॅमेरा घेतो माझ्याकडं आणि शाहिद भाऊ पण असणार आहे तुमच्या बरोबर. तर मंडळी, सर आहे, सरांना एक प्रश्न आहे माझा की सर तुम्ही कसं काय इथपर्यंत आले आणि का आले सर?
एक विश्वास, महत्वाचा विश्वास. काशिम शेख, आज तीन वर्षापासून मी त्यांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघतोय आणि त्यांची एक बी एक बी अशी त्यांच्याकडनं त्रुटी काढू शकत नाही की त्यांच्याकडनं असं गलत झालंय प्रोजेक्ट या काय.
बोलण्यामध्ये बोलण्यामध्ये थोडं ते हे होतं, पण जी माहिती भेटती देतो आपण ती संपूर्ण.
गरिबासाठी. हा.
परफेक्ट असते.
जेवढे जे द्यायला पाहिजे जेवढी माहिती त्याच्यापेक्षाही जास्त जे लपलेले असतात.
जास्त.
शाहिद भाऊ, मला जास्त बोलायची सवय आहे म्हणून मी बोलत असतो आणि लोकांना मार्गदर्शन करत असतो. मी बघायला गेलं सगळे आपल्या आपल्या क्षेत्रामधले आहे. आता हे सर पण आलेले. सर, तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये काम करता सर?
मी आर्मी रिटायर्ड, सेंट्रल रेल्वे.
बरं, मला त्या आर्मी बद्दल माहिती असणार का? सेंट्रल रेल्वे बद्दल नाही ना, तुम्हालाच माहिती असणार ना. मी माझ्या लाईनचं मी बोलणार, मला लोक वेळ द्यायला पाहिजे की मी कसं तुम्हाला एक्सप्लेन करतो. मी एक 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 तंतो तंतोची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण लोक काय होतं ना सर, व्हिडिओ बघत नाही सर. प्रॉब्लेम तोच आहे लोकांचा, व्हिडिओ बघत नाही सर. सर, तुम्हाला म्हणजे मेन आज कसं वाटलं तुम्हाला इथं येऊन सर? जे बोललो मी व्हिडिओमध्ये किंवा फोनवर आम्ही चर्चा केली तुमच्याबरोबर, ते कसं वाटलं? खरं आहे का नाही का खोटं आहे सर?
ह्यात शंभर टक्के नाही, एकशे दहा टक्के मी फिजिकली बघितलं इथं की जे सांगितले ती परफेक्ट. ज्या ठिकाणी नळ आहे, कनेक्शन आहे, प्लॉटिंगमध्ये तुमचं तीस फुटाचा रस्ता आहे, मधले आजूबाजूला लोकवस्ती आहे आणि गजबजलेला शहर आणि हिरवागार एरिया आहे आणि सुंदर वाटतंय.
तीस फुटाचा रस्ता, आजूबाजूला लोकवस्ती आहे, एरिया.
बरोबर ना? चांगल्या वातावरणामध्ये हे देऊ राहिलेले. बघायला गेलं हे सोळा एकरचं सध्याला आपल्या हातामध्ये प्रोजेक्ट आहे हे जागेचा, आणि ह्याच्यामध्ये दहा लाखाला, अकरा लाखाला आणि बारा लाखाला सुद्धा घर देऊ राहिलेले. शाहिद भाऊ, दहा लाखाचं घर कसं काय भेटणार आणि कुठला प्लॉट त्याला भेटणार आहे तेवढं सांगा. वाटलं तर जाऊन आपण दाखवू त्यांना, सरांना पण दाखवू. चला मग.
दहा लाखाचा जो आहे तो तुम्हाला साडेतीन लाख रुपये वन थाउजंड स्क्वेअर फूट जी जागा आहे, एक हजार स्क्वेअर फूट, त्याच्यामध्ये तुम्हाला चारशे स्क्वेअर फूटचं बांधकाम करून एक हजार स्क्वेअर फूट जागा दहा लाखामध्ये भेटणार आहे. आणि तेच साडेचार लाखाचा जो प्लॉट आहे त्यामध्ये जर तुम्ही वन बी एच के बांधला तर ते अकरा लाखामध्ये जाणार आहे आणि साडेपाचमध्ये बांधला तर स- बारा लाख रुपये जाणार आहे. तर त्या हिशोबाने हे आपलं दहा लाख, अकरा लाख आणि बारा लाखामध्ये जे कासिमभाई म्हणाले होते independence house, row house, bungalow तो इथंच बनणार आहे. आणि पुण्यापासून अगदी जवळ आहे, एम I D C आहे, आजूबाजूला हायवे जवळ आहे, आजूबाजूला लोकवस्ती आहे. तर इथे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कुठलाही तुम्हाला काही बी अडचण येणार नाही, कारण की सातबारा भेटणार आहे, रजिस्ट्रेशन भेटणार, लाईटीचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन आणि रस्ता, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथं अवेलेबल भेटणार आहेत.
बरोबर बरोबर. शाहिद भाऊ, सगळ्यात आधी काय करायला पाहिजे? कुठलं बुकिंग पहिला करायला पाहिजे? टोकन घेऊन यायला पाहिजे काय नाही, आणि टोकन का घ्यायला घेऊन यायला पाहिजे तेवढं सांगा सर.
कारण की आज हे प्लॉटिंग आपल्याला
नाही नाही, एक मिनिट थांबा, सरांना मी विचारतो. सर, हे प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे. टोकन का घेऊन यायला पाहिजे सर?
कारण इथं आल्यानंतर माणसाला जे पाहिजेत, व्हिडिओमध्ये कसा डुप्लिकेशन बी असतं प्रत्येक, तर इथं फिजिकली बघितल्यानंतर टोकन तो म्हणणार हा टोकन दिलंच पाहिजे. नाही, आप- जे बोलत्यात ते फिजिकली आहे.
त्यामुळे टोकन घेऊन येण्यामध्ये तुमचा बी वेळ, आता जसे साहेब साताऱ्याहून आले आता
त्यामुळे वेळ वेस्टेज न करता ही संधी दौडू नका. माझ्या बी तर्फे, मी आर्मी रिटायर्ड आहे आणि सेंट्रल रेल्वेमध्ये बी सर्व्हिस करतोय मी आता सध्या चालू.
बरोबर ना. आणि आपल्या बरोबर शिक्षक सुद्धा आलेले आहे. सर, प्रोफेसर प्रोफेसर सर सूरज जाधव साहेब, सर आपले Pune Property Views मध्ये मनापासून मी कासिम शेख स्वागत करतो.
प्रोफेसर आहे सूरज जाधव.
सर, तुम्हाला कसं वाटतं आपले व्हिडिओ बघितले सर?
खूपच छान व्हिडिओ आहेत आणि जेवढा एक्सपिरियन्स मी घेतोय की जसं मी व्हिडिओ बघितले एक्झॅक्टली तशा पद्धतीचं आपल्याला इथलं ॲटमॉस्फिअर, विहीर जर बघितली तर आपल्याला प्रॉपरली तिथं जे लोकेशनमध्ये लेआउटमध्ये दिलंय तेच आपल्याला इथं बघायला भेटतंय. आणि ते बघून आणि फिजिकली आल्यानंतर जर इथलं वातावरण जरी बघितलं तर असं जर आपल्याला गावाकडचं फिलिंग घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी उत्तम असं ॲटमॉस्फिअर आहे. जर आपल्याला असं वाटलं की आपल्याला एक फार्म हाऊस टाकायचं तर त्याच्यासाठी पण, आणि मेन म्हणजे सोलापूर हायवे हा, त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातनं आपल्यासाठी एकदम बेस्ट मला वाटतंय की हे प्लॉटिंग असेल. आणि सो thank you.
आणि इथून पण सरांनी जसे साताऱ्याहून आता ते पुण्यामधून आले, कात्रजमधून, पण आता जाताना ते इथंच बाजूने जो रिंग रोड आता झालेला आहे, जो पूर्ण पुण्याच्या बॉर्डरला अटॅच करतो, सातारा रोड, मुंबई पुणा रोड आणि सोलापूर रोड, तर त्या रिंग रोडने आता साहेब इथून साताऱ्याला जाणार आहे आणि ते गेल्यानंतर मग त्यांना लक्षामध्ये येईल की जो रिंग रोड झालेला आहे तो परिपूर्ण एकदम पूर्ण झालेला आहे, वाहतूक एकदम त्याच्यावरून चालू झालेली आहे. आणि भविष्यामध्ये इथं एअरपोर्ट येण्याची शक्यता आहे, कारण की भरपूर तुम्ही पेपरमध्ये किंवा न्यूजमध्ये वाचलंच असेल की पुरंदर एअरपोर्ट होणार आहे, पण ते
शाहिद भाऊ, शंभर टक्के शंभर टक्के होणार आहे, चालू आहे, काम चालू आहे, बरोबर ना? आणि आपण हे बोलत नाही, लोक बोलतात, गव्हर्नमेंट बोलते, गव्हर्नमेंटचे भरपूर म्हणजे <laughs> चालूच आहे.
गव्हर्नमेंट बोलत.
आणि बघायला गेलं मेन तुम्ही एअरपोर्टला बघून नका घ्या, इथं आम्ही जे सांगितलेले आणि सरांनी जे सांगितलेले ते तुम्ही ऐकू शकतात. सर, अजून तुम्हाला काय वाटतं हे या प्लॉटिंगमध्ये?
मी बेशक विनाशक तुम्ही हा प्लॉट कधीही घेऊ शकता. ही सुवर्ण संधी तुम्ही पुढे पुढे ढकलत गेला नाही, आता नाही पुढच्या वर्षी घेऊ, तर ही किंमत आता जी आहे ती राहणार नाही.
बरोबर ना. एक इन्व्हेस्टमेंट साठी कसा कसा असणार आहे सर?
इन्व्हे प्रत्येक माणसाला इन्व्हेस्टमेंट करायचं म्हणलं तर हा प्लॉटिंग आत्ता सध्या कंडिशनमध्ये तुम्ही घेऊ शकता, स्वस्त आहे.
बरोबर ना सर. हे हाच प्रश्न तुम्हाला आहे सर, सर एक भविष्याचा इन्व्हेस्टमेंट म्हणून ह्याला तुम्ही कसं बघू शकता सर?
जर आपल्याला अ, पुढे जाऊन म्हणजे फक्त इन्व्हेस्टमेंट न बघता याच्याकडे जर विचार केला की आपल्याला जर शेती आहे, पाण्याचा यूज होतोय, तर पुढे जाऊन जर आपल्याला स्वतःचं एक फार्म हाऊस डेव्हलप जरी करायचा झाला तरी पण आपण अ, त्या दृष्टिकोनातनं हा प्लॉट माझ्यासाठी मला तर योग्य वाटतो आणि ही एक माझ्यासाठीची परफेक्ट इन्व्हेस्टमेंट असेल. पुढच्या दहा वर्षामधला जर ग्रोथ बघितली तर M I D C area जवळ असल्यामुळं पुढे जॉबच्या ऑपॉर्च्युनिटी पण खूप साऱ्या आपल्याला मिळू शकतात.
मला वाटतं की जी इन्व्हेस्टमेंट आहे ती एकदम परफेक्ट आहे आणि प्रत्येकानं या संधीचा लाभ घ्यावा.
आणि सर सर एक अजून एक प्रश्न आहे माझ्या मनामध्ये की सर, पुण्यामध्ये आता आपण पुण्यामध्येच राहतात, बरोबर ना? आणि पुण्यामध्ये कसली गर्दी वाढलेली आहे, अ, लोकांना अ, बरोबर घरं नाही. आता ज्यांना फ्लॅट पण घेतले त्यांनी, त्यांना त्यांचं मन तिथं राहायला होत नाही, लोक सर्च करू राहतात. म्हणजे त्यांना असं अ, हे नाही झालेलं आहे की आपण इकडं अ, राहायलाच पाहिजे, सर्टिफाईड नाही आहे, बरोबर.
सॅटिस्फाय नाही.
तर इथं कावा घेतलं त्यांनी तर अ, इथं येणाऱ्या काळामध्ये म्हणजे क- कसं होऊ शकतो सर?
जर आपण पुढच्या दहा वर्षाचा विचार केला तर येणारी M I D C area आहे, त्याच्यासोबतच जसं आपलं बघितलं की प्रॉपर एअरपोर्टचा एअरलाईन इथनं पास आउट होतीये, तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं हे जे प्लॉटिंग आहे ते मेन म्हणजे खूपच पुढे जाऊन इन्व्हेस्टेबल राहील. आणि जर तुम्ही इन्व्हेस्ट करणार असाल याच्यामध्ये तर शंभर टक्के एकदम माझ्या दृष्टिकोनातनं एक शंभर टक्के चांगली इन्व्हेस्टमेंट असेल.
बरोबर बरोबर चालन. अ, मंडळी, अ, आपलं प्रश्न उत्तर जर चालू असणार आहे, अजून एक एक व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओमध्ये पण अ, भरपूर अ, प्रश्न म्हणजे अ, सर आम्हाला विचारणार आहे, आम्ही त्यांना बोलणार आहे. आणि असंच अ, पुढचा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. भविष्यासाठी का इथं यवतमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे ते शाहिद भाईला पण प्रश्न असणार आहे आणि सरांना पण असणार आहे. पण मंडळी, तुम्ही नुसते व्हिडिओ बघू नका, इथं या, इथं या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाहिद भाऊचा नंबर, माझा नंबर दिलेला आहे, संपर्क करा तुम्ही. आणि इथं काय यायचं अ, बघा, भरपूर बेनिफिट तुम्हाला इथं भेटणार आहे. इथं जे बेनिफिट आहे, मेन जे फोकस आपण करतो, सात बारा खरेदी खत रजिस्ट्रेशन नावावरती आणि सर्च रिपोर्ट पन्नास वर्षाची आणि दहा लाखामध्ये अकरा लाखामध्ये तुमच्यासाठी रो हाऊसचे प्रकल्प आपण घेऊन येतो. भेटू आपण पुन्हा आपल्या या चॅनलवरती Pune property views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.